हॅलो, नमस्कार. मी धनश्री हाऊस क्वीनमध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जाऊ दे. तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करू देत. मी आहे आता इंदोरमध्ये. लास्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला म्हटलं होतं की नेक्स्ट सरप्राईज असेल, तर दरवर्षी जशी मी एखादी ट्रिप करते तर ह्यावर्षीसुद्धा मी मध्य प्रदेश इथे आलेली आहे आणि मी सोलो ट्रिप करते ह्या वर्षी. पहिल्या वर्षी मी आत्यासोबत गेली, रिलेटिव्हसोबत. दुसऱ्या वर्षी मी मैत्रिणीसोबत आली आणि ह्या वर्षीसुद्धा मैत्रिणीसोबतच आली असती, पण जी ज्या मैत्रिणीसोबत मी येते तर तिचा नवीन जॉब असल्याने तिला सहा महिने तरी सुट्टी घेता येत नाही. आणि ही ऑगस्टमध्ये सचिननी ही ट्रिप मला गिफ्ट केली होती, कारण मला उज्जैनला पण जायचं होतं आणि माहेश्वर येथे सुद्धा जायचं होतं. दोन्ही गोष्टी करायच्या होत्या आणि आलेली आहे. छान प्रवास झाला. फ्लाईट थोडीशी लेट होती, शॉर्ट व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेलच. आणि आत्ता आजचा जो आमचा प्लॅन आहे, म्हणजे एक तर लेटनं पोहोचलो आम्ही, आल्या आल्या अगोदर जेवण केलं. जेवण करून मग आता साडेचारला बरोबर रेस्टॉरंटमध्ये खाली बोलवले, तिथं चहा घेऊन निघणार आहोत आम्ही राजवाडा आणि छप्पन दुकान हे बघायला. आणि तिथे मग काही गोष्टी ज्या मी बघणार आहे त्या मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करेन. तर चला.
सगळ्यात तर अगोदर आम्ही देवी अहिल्याबाई होळकर यांचा दरबार महल पाहण्यासाठी जाणार होतो, इंदोर राजवाडा. आणि जिथे आम्ही उतरलो होतो तर ते वीर सावरकर मार्केट होतं. तिथून आम्ही निघालो. खूप सारे शॉप्स आहेत मध्ये, तुम्ही शॉपिंग पण करू शकता. हा जो इंदोर राजवाडा आहे ना, तर उत्तम कलाकुसरीचा नमुना आहे, ज्याच्यामध्ये फ्रेंच, मुघल आणि राजपूत यांच्या कलाकुसरीचे नमुने इथे पाहायला मिळतात. खूप सुंदर बांधकाम आहे. जिथे तुम्ही बघताय तिन्ही साईडचे जे बांधकाम आहे ते खूप वेगवेगळे आहे, जसं मी तुम्हाला आधी म्हटलं. इथे देवी अहिल्याबाई यांचं जे पूर्ण जीवनचित्रण आहे तर ते इथं दाखवलेलं आहे खूप छान पद्धतीने. त्यांचे जे सासरे होते तर त्यांनी त्यांना कसं प्रशिक्षण दिलं, त्यानंतर युद्धकालीन काही गोष्टी ज्या होत्या त्याही आम्हाला पाहायला मिळाल्या. अशा एका मूर्तींच्या स्वरूपामध्ये ना काचेमध्ये वर्णन करून ठेवलेलं आहे की त्यांना प्रशिक्षण कसं दिलं गेलं, राज्यशासन कसं करणं किंवा निर्णय कसे घेणे. त्यानंतर इथं हातमागसुद्धा एक होता जो मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे, जे लाईव्ह जे साड्या कशा बनतात त्या. त्यानंतर इथे यांचं जे मंदिर होतं तेही आम्ही पाहिलं, काच आहे मध्ये, आणि तिथून नमस्कार करून निघालो. छप्पन दुकान इथे रात्रीच्या वेळी, आणि इथे छप्पन स्ट्रीट फूडची दुकान आहेत म्हणून याला छप्पन दुकानचं प्ले प्लेस असं म्हटलं जातं. तिथून काही स्वीट्स, काही मसाले घेतले आणि त्याच्यानंतर आम्ही आलो हॉटेलवरती.
सेक्शनमध्ये एक गोष्ट जास्त यायला लागली, तुझ्या चेहऱ्यावरती ग्लो कसा काय एवढा येतो किंवा चमकतो कसा काय चेहरा. आता आम्ही फिरून तर आलो आहे आणि त्यानंतर मी चेहरा वॉश केला, मी काहीही लावलेलं नाही आहे, तरी थोडासा का होईना असा ग्लो दिसतो किंवा चमकतो लाईट जेव्हा पडते चेहऱ्यावरती तेव्हा. तर स्किन केअर फार महत्त्वाचं आहे त्याच्यासाठी. आणि मी खूपदा म्हणते की माझ्या स्किन जेवढी आधी होती, तुम्ही बघताय आधीच आणि आत्ताचं खूप इम्प्रूव्हमेंट झाले आणि मी खूप अजूनही करते, कारण अजूनही थोडे थोडेसे प्रॉब्लेम्स आहेत. आणि खूपदा मला विचारून देतं की आम्ही आधी कधी स्किन केअरच केलं नाही. इवन मग आमची स्किन जशी आहे तशीच राहू दे असं आम्हाला वाटतं. आणि काय लावलं तर उगाच काहीतरी प्रॉब्लेम येतील म्हणून काय लावावं असं वाट वाटत नाही. कारण खूप सारे प्रोडक्ट्स आहेत, इवन मी सुद्धा खूप सारे प्रोडक्ट्स दाखवते, पण ते मी स्वतः ट्राय केलेले असतात आणि मला ते सूट झालेले असतात. मी हिवाळा हिवाळा आणि उन्हाळ्यानुसार माझे प्रोडक्ट्स चेंज करत असते. पण ह्यासाठी तुम्हाला हवं आहे एक स्किन केअर आणि ते तुम्हाला सजेस्ट करू शकतं जर तुम्ही कधी स्टार्ट केलं असेल तर चांगले स्किन स्पेशालिस्ट. आणि त्यासाठी तुम्हाला बाहेर कुठे जायची गरज नाही आहे, कारण नेहमी आपल्याला असं असतं की स्किन स्पेशालिस्टकडे जा, त्यांना त्यांचे जे फी असतात, त्यानंतर रांगा लावा, अपॉइंटमेंट घ्या, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये आपला वेळ खूप जातो. तुम्ही घर बसल्याही करू शकता. Cure Skin हे ॲप आहे आणि मी खूपदा सांगितलं की दोन हजार एकवीसपासून मी हे स्वतः ट्राय करते, कारण त्याच्यामध्ये मी जेव्हा ट्राय केलं होतं मला किटचेच पैसे फक्त पे करावे लागले लागले होते. आणि तुम्हाला ते पे करताना house queen hundred हा कोड यूज केला तर तुम्हाला हंड्रेड रुपयेचा डिस्काउंट मिळून जाईल. आणि त्या ॲपची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, कमेंटमध्ये सुद्धा पिन करून देते. माझ्या चेहऱ्यातील झालेला बदल तुम्ही इथे बघू शकताय. काही नाही, तुम्हाला फक्त तिथे ॲप लॉग इन केलं ना, कुठल्या गोष्टींची फी द्यायची नाही आहे, काहीच नाही, सगळं फ्री ऑफ कॉस्टमध्ये लॉग इन तुमच्या भाषेमध्ये करू शकता. तुमचे स्किन कन्सर्न तिथे एक सर्टिफाईड स्किन स्पेशालिस्ट असतात, ते तुमचे स्किन कन्सर्न ऐकून घेतात, तुम्हाला सजेशन देतात, तुमचं फॉलोअप घेतात, तुम्ही तुमचं स्किन रेकॉर्ड ठेवू शकता. स्किन ॲनालिसिसवरून तुम्हाला प्रोडक्ट सजेस्ट करतात आणि तुम्हाला ते काही इश्यू जरी झाला तरी तुम्हाला ते चेंज करून देतात. पंधरा दिवसाला फॉलोअप होतो. त्यानंतर सगळ्या गोष्टी म्हणजे डाएट टिप्ससुद्धा तिथे दिल्या जातात. एव्हरीडे वेगवेगळ्या टिप्स असतात आणि त्याच्यामुळे वजनसुद्धा मेंटेन राहायला मदत होते, स्किनमध्ये ग्लो यायला मदत होते, कारण त्यांनी सांगतात की तुमच्या स्किनसाठी काय तुम्ही खाल्लं पाहिजे, काय नाही खाल्लं पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला तिथे मिळतात आणि त्यासाठी तुम्हाला हे ॲप डाउनलोड करावं लागेल. स्प सर्टिफाईड डर्मॅटॉलॉजिस्ट आहेत, ह्यावरून मोठी गोष्ट काय आहे. आणि मी खूपदा म्हणते, खूप जणांना असं वाटतं अरे काय करायचं आहे, ऑनलाईन असेल किंवा हे असेल, खूप जणींना फायदासुद्धा झालेला आहे. पण ते प्रोडक्ट तुम्ही जवळजवळ कंटिन्युअसली फ वापरले पाहिजेत, व्यवस्थित वापरल्यानंतरच त्याचा फायदा दिसून येतो. दोन चार दिवसामध्ये वापरलं तर नाही. आणि काही जर इफेक्ट झाला, कारण प्रत्येक मोठे मोठे जेव्हा प्रोडक्ट्स तुम्ही वापरता तर त्याची पॅच टेस्टसुद्धा करावे लागतात, इवन स्किन स्पेशालिस्टनी सांगितल्यानंतरसुद्धा, आणि ते त्यांना सांगावं लागतं आणि त्यानुसार त्यांनी ते सजेस्टसुद्धा करतात. ह्या सगळ्या गोष्टी Cure Skinमध्ये तुम्हाला मिळतात. सो लिंक दिलेली आहेत, चेकआउट करायला विसरू नका. आणि मग ग्लो तुमचा असाच राहील जर तुम्ही डाएटसुद्धा व्यवस्थित घेतलात आणि स्किन केअरसुद्धा केलात तर. ओके, चला आता झोपायचं आहे, कारण उद्या परत दुसरा दिवस आहे आपल्या ट्रिपचा. आज मी पहिल्यांदा माझ्या आयुष्यातलं पहिलं ज्योतिर्लिंग बघायला चालते ओंकारेश्वरमध्ये आणि खूप छान वाटते, कारण ही इच्छा होतीच की अष्टविनायक आणि ओंकारे हे ज्योतिर्लिंग बारा ज्योतिर्लिंग करायचीच. तर आम्ही पहिल्यांदा पाच पाचला उठलो, चारला सगळ्यांना वेकअप कॉल आला, पाचला उठलो आहे आणि उठून आवरले मी, मी आज साडी नेसले आणि इथून तीन तास लागतील आम्हाला ओंकारेश्वर येथे जायला. तर आता निघतो आहोत. पॅक ब्रेक ब्रेकफास्ट घ्यायचं असं बोलले ते, गाडीतच खायचं आहे. तर मग चला निघूयात.
ओंकारेश्वर येथे जाताना आम्हाला आमची बस एके ठिकाणी थांबवावी लागली आणि तिथून टमटम जी असते तर ती करून आम्ही निघालो. इथे खूप साऱ्या गोष्टी आहेत बघण्यासारख्या आणि काही इन्स्ट्रक्शनसुद्धा कंटिन्युअसली स्पीकरवरून वाजत असतात आणि ते तुम्ही फॉलो केले पाहिजेत, कारण असं तीर्थस्थानांच्या ठिकाणी फसवणारे लोक खूप असतात. नशिबाने आम्ही खूप लवकर गेलो होतो आणि त्याच्यामुळे आम्हाला दर्शनही खूप सुंदर होणार होतं आणि रांग होतीच, कारण बाराही महिने ज्योतिर्लिंग असल्यामुळे गर्दीही असणारच. गर्भगृहामध्ये व्हिडिओग्राफी, फोटोंना अजिबात परवानगी नाही, त्यामुळे ते काही केलं नाही. मंदिर परिसर हा इतका उत्तम आहे ना.
ओंकारेश्वर मंदिरामध्ये आलो होतो आणि दर्शनही खूप छान झालं, बघायला मिळालं. माझं पहिलंच ज्योतिर्लिंग होतं. त्याच्यानंतर वरती येऊन इथे पूजा केली आणि आता इथून आम्ही निघणार आहोत माहेश्वरसाठी.
ओंकारेश्वरच्या इथेच साईडला ममलेश्वरचं पण एक ज्योतिर्लिंग आहे, तर जे आपण मिनी म्हणतो ना प्रतिबालाजी, तर तशा टाईपमध्ये, तर तेही बघून निघालो. तिथे एक संत गजानन महाराज शेगाव ट्रस्ट जे आहे तर ते आहे, तिथे थोडंसं फ्रेश झालो आणि त्यानंतर आम्ही निघालो देवी अहिल्याबाई होळकर यांचा राजवाडा बघायला, जिथे नर्मदा घाट पण आहे. पूर्ण सगळा फोर्ट तुम्हाला इथे बघायला मिळेल. माहेश्वरचा जो फोर्ट म्हणतो, अहिल्याबाईंची खूप मोठी अशी मूर्ती आहे तिथे. ते पूर्ण वाडा जो आहे, फोर्ट जो एक्सप्लोअर करून आम्ही खालच्या दिशेने निघालो, जिथे आम्हाला बोटिंग करायचं होतं. खूप सुंदर वाडा आहे, खूप म्हणजे खूप मस्त फोर्ट आहे हा. त्यानंतर नर्मदा नदीच्या इथे आम्ही बोटिंग करण्यासाठी निघणार होतो. माझ्याकडे ऑप्शन नव्हता, तसे मला पाण्याची फार भीती वाटते, पण आम्हाला बोटिंग करतच दुसऱ्या ठिकाणी जायचं होतं, त्याच्यामुळे सगळ्यांनी बोटिंग करणं अनिवार्य होतं. पण हा व्ह्यू जो आहे तो खूप सुंदर दिसत होता, सगळ्यांनी खूप एन्जॉय केलं. त्यानंतर आम्ही निघालो महेश्वर येथे आणि तिथे शॉपिंगसुद्धा होते. तर एका दुकानमध्ये सगळे शॉपिंग करत होते आणि मी जे माझे विणकर आहे तर त्यांना भेटायला गेले, तर तिथे काही साड्यांचे डिझाईन जे आहे ते सेट करणं, लूम सेट करणं सुरू होतं, जसं की मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते आहे. त्यानंतर अशा प्रकारे साड्या बनतात आणि आपण म्हणतो की अरे बापरे, महा महेश्वरी साड्या किती महाग आहेत. अजिबात नाही. मी एक डिझाईन त्यांच्याशी शेअर केली होती, ते काम कुठपर्यंत आले ते बघायला मी तिथे गेले होते. अशा प्रकारे इतकं किचकट काम आहे ना हे, आणि त्या मानाने जी रक्कम त्यांना मिळते ती खूपच कमी असते आणि बाहेर मार्केटमध्ये ह्या प्राइसेस अगदी हाय विकल्या जातात. त्यामुळेच माझा मानस हा आहे की प्युअर हँडलूम महेश्वरी साड्या ज्या आहेत त्या अगदी कमी दरामध्ये जेवढं होईल तेवढा यांचा फायदा करून तुमच्यापर्यंत पोहोचवणं.
ओके.
अब इसमें से ये इतने सारे अप है तो अभी एक धागा निकलेगा, फिर ये उसको दबा देंगे, लॉक कर देंगे।
हाँ,
ये सेकंड वाला दबाएंगे तो ये लॉक कर दिया, अभी बुनाई हो जाएगी।
अच्छा. हम्म.
फिर वापस से इधर से थ्रेड निकलेगा, फिर ये सेकंड अप होके वो घूमते जाएगा।
अभी इतने इसमें बनाने में कितना टाइम जाएगा पूरा, ये पूरा एक साड़ी अभी?
एक साड़ी को बनने में डेढ़ से दो दिन जाएगा।
तो आप अगर पूरा कितना घंटा बैठते हो तो दिन भर का?
ये यहाँ पे ऑलमोस्ट आठ से नौ घंटे बैठते हैं, मतलब सुबह नौ बजे आ जाते हैं तो रात को आठ नौ आठ साढ़े आठ
मला कधी कधी खूप कमेंट येतात, धनश्री खूप महाग साड्या आहेत त्या, पण बघा हे अशा पद्धतीने चालतं नऊ नऊ दहा दहा तास. ही पण नॉर्मल साडी आहे बनायसाठी, पण याच्यामध्ये जेव्हा मोठमोठ्या डिझाईन्स येतात अजून कलाकुसर येते, तर ते किती वेळ लागत असेल, किती त्रास होत असेल मानेला, त्याच्यानंतर पायांना, हातांना, आणि त्या मानाने त्यांना मिळणारी रक्कम खूप कमी असते.
बन रहा है।
तो ये क्या होगा ना, इससे अप डाउन हो गया, जो पेडल दबेंगे ना तो ये जो बुनाई होती है इससे अप डाउन होगा।
हाँ. हाँ.
तो ये जैसे जैसे ये अपना इसको हम लोग लेटिस बोलते हैं, तो ये क्या होता है जैसे जैसे ये रोल होते जाएगा तो पहले ये पैटर्न बनेगा, फिर रोल हुआ, फिर ये पैटर्न बनेगा, फिर रोल हुआ, पैटर्न, ऐसे करके पूरा डायमंड डिजाइन पूरा बॉर्डर में बनते जाएगा रोल होते।
हाँ. हाँ. अच्छा.
अजून काही डिझाईन्स जे आहेत तर त्यांचं होणारं काम बघून मग मी निघणार होते, कारण आम्हाला खूप वेळ होणार होता. बाकी सगळ्या लोक जे आहेत ते शॉपिंग करण्यामध्ये व्यस्त होते. म्हटल्यानंतर मग आम्ही त्यानंतर निघालो आणि हॉटेलवरती जाऊन पोहोचलो.
ट्रिपचा आज तिसरा दिवस आहे आणि मी आज सव्वा तीनला उठलेले. मला जाग आली कारण साडेनऊला मी झोपले काल जेवून लगेच सव्वा तीनला जाग आली आणि उठून बसले, काय काय व्हिडिओचं काम वगैरे एडिटिंग म्हटलं करूया थोडं, आणि करून झोपले साडेपाचला कारण जा झोप येत नव्हती. आणि परत साडेसहाला वेकअप कॉल आला, तर उठायचं होतं कारण साडेसातला नाश्ता होता, तर मी झोपले ते सात वाजता उठले. आता मी चालले पटपट आवरून कारण पावणे आठ झालेत आणि साडेआठला निघायचं आहे. नाश्ता काहीतरी करूयात आणि निघूयात, बघू आज काय काय पाहायला मिळतंय.
आम्ही येऊन पोहोचलो महू येथे, जे की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जन्मभूमी आहे आणि यांचा जन्म मध्य प्रदेशातील इंदूरजवळ झाला होता. ते गाव पूर्वी लष्करी छावणीचे ठिकाण होतं, म्हणजेच military headquarters of war Mhow, म्हणूनच महू हे नाव पडलं. त्यांच्या जन्मामुळे महू एक महत्त्वाचे ठिकाण बनले आणि भीम जन्मभूमी म्हणून तिथे त्यांचे एक स्मारक उभारण्यात आलं, जे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना समर्पित आहे. आणि आंबेडकरांच्या जन्मस्थानाचे महत्त्व ओळखून या गावाला डॉक्टर आंबेडकर नगर असे आता म्हणण्यात आलेले आहे. बाबासाहेब आंबेडकरांच्या अस्थिकलशाला नमस्कार करून आम्ही तिथली माहिती घेऊन मग निघालो.
महू येथून निघाल्यानंतर मांडू येथे आलेलो आहोत आणि इथे जे साईट सीइंग आहेत आपले, तर त्यातले एक रूपमती पॅव्हेलियन, जामी मस्जिद, जहाज महल हे, आणि इथे काय लिहिलं आहे, Mandu is celebration in stone of life and joy of the love of the poet prince Baj Bahadur for his beautiful consort Rani Roopmati. So मग आता हे करून मग इथेच जेवायला येणार. हे जे रिसॉर्ट आहे ते मालवा रिसॉर्ट.
आम्ही पोहोचलो रेवा कुंड, म्हणजेच नर्मदा नदीचं उगमस्थान. नर्मदा नदीचा उगम याच कुंडातून होतो. हे ठिकाण अत्यंत पवित्र मानलं जातं. नर्मदा परिक्रमा करणारे या कुंडाचं दर्शन घेतात. हा बाज बहादूर महाल आहे आणि जिथे इको पॉईंटसुद्धा म्हणतात, म्हणजे राणी रूपमती इथे गायन करायच्या आणि आजूबाजूला आवाज तो घुमायचा, त्यांना पाहण्याची परमिशन कुणालाही नव्हती, तर ह्या दृष्टीने हे बनवलं होतं.
आता आपण आलेलो आहे राणी रूपमती महल बघायला. खूप ग्रीनरी आहे, खूप शांत आहे. असं थोडं वाटायला लागलं गावीच फिरायला आलोय, पण मस्त आहे.
राणी रूपमती महाल हे मध्य प्रदेशातील मांडू येथे असलेले एक ऐतिहासिक ठिकाण आहे, जे की प्रेम आणि भक्तीचं प्रतीक मानलं जातं. हे महल राजा बाज बहादूरने राणी रूपमतीसाठी बांधलं होतं, जेणेकरून ती नर्मदा नदीचं दर्शन घेऊ शकेल. ही जहाज महलची प्रतिकृती आहे जे तिथेच आहे आणि त्यानंतर हिंदोला महलसुद्धा आहे. हा जो ट्रक दिसतो हा टाटाचा फर्स्ट ट्रक होता जो की इथे ठेवलेला आहे. आता हिंदोला महलमध्ये इथे जातोय आपण. आणि हे जे आहेत ना तर बलुआ दगडापासून, स्टँडस्टोनपासून बनवलेले आहेत आणि इथून ना निमाड खोऱ्याचं एक खूप छान विहंगम दृश्य दिसतं.
आणि ॲक्च्युअलमध्ये हे इतकं छान वाटतं ना बघताना, खूप थंडगार वाटतं ठिकाण. आणि दगडांचं जे आहे ना इंटरलॉक पद्धतीने हे बांधले गेले आणि वास्तुकलेचा उत्तम नमुना आहे. त्यानंतर आम्ही निघालो. मी इथे ऑब्झर्व केलं मांडू आणि महू इथे जाताना, कारण इथे एवढा असं सुधारणा किंवा जे आपण शहरी सुधारणा म्हणतो ना तर ते नाही आहे. बऱ्यापैकी गावं जी आहेत ना ते अजूनही सुधारण्याच्या प्रतीक्षेत आणि हळूहळू तिथे सुधारणा होते असं इथल्या लोकल गाईडचं म्हणणं होतं.
आता निघालो आहोत उज्जैनला आणि आज ट्रिपचा शेवटचा दिवस आहे आणि उद्या गावी निघणार, मुंबईला निघणार आहे आणि उज्जैनला जायचं आहे. मला खूप दिवसापासून इच्छा होती की उज्जैनला मला जायचंच आहे आणि त्यामुळेच माहेश्वर आणि उज्जैन ह्या दोन गोष्टींसाठी ही ट्रिप आम्ही ऑगस्टमध्ये बुक केली होती. दोन ज्योतिर्लिंग आता होतात माझी आणि खूप छान वाटते. आता मंदिरात जायच्या अगोदरच असं काहीतरी असं <laughs> मनात एकदम हे झाल्यासारखं होते, काय म्हणते फिलिंग का आहे, कशी आहे. ओंकारेश्वरच्या इथे गेल्यानंतर सुद्धा पूजा करताना आपोआप डोळ्यातून पाणी येत होतं आणि आपल्याला म्हणजे एक आशीर्वाद मिळाल्यासारखा असतो त्या गोष्टींचा. खूप साऱ्या गोष्टी मी शेअर करेन कंटेन एक व्हिडिओ करू नंतर, पण आत्ता निघायचं आहे. आता नाश्त्याचा टाईम आहे, त्यानंतर आम्ही निघणार आहोत. आणि हे कानातलं जे आहे ना हे आणि हे गळ्यातलं हे जे आहे ते रुबन्स म्हणून एक आहे ब्रँड, तर ते मी लिंक जर त्याची टॅग करता आलं तर मी साईडला टॅग करून देईन. खूप सुंदर आहे ते आणि अफोर्डेबल आहेत पीसेस जे आहेत ते. तर चला निघूयात. आज ट्रिपमधला महत्त्वाचा दिवस आहे माझ्यासाठी. माहेश्वर येथे जाण्याचा तो तर होताच, त्यातले तिथले पण अनुभव मी शेअर करेन, पण आत्ता तरी गडबड गडबड होते फार आणि आम्ही येतोय जा निघतोय सकाळी लवकर येतोय, रात्री लेटनं जेवायचं ते झोपायचं असं चाललेलं आहे. पण ठीक आहे चला. ट्रिप बुक करताना त्यावेळी जसं हे होतं ना की कधी एकदा तो दिवस येतो ट्रिपचा आणि मला कधी एकदा जायला मिळतं. चार महिन्यापासून माझं ते सुरू होतं. नीताला यायला मिळालंच नाही आहे कारण आम्ही ठरवलं होतं दोघींनी प्रत्येक वर्षी ट्रिप ट्रिप करायची आहे. चला चला आता निघूयात आपण. आणि हां, ही साडी जी आहे ती गर्भरेशमी साडी आहे. याचा जो बेस असतो तो कॉटन असतो आणि वरून मलबरी सिल्कचं पूर्ण काम असतं. तर ही आपल्या कलेक्शनमध्ये आहेच.
पितृपर्वत हे इंदोर मध्य प्रदेशमधील एक प्रसिद्ध धार्मिक आणि पर्यावरणपूरक स्थळ आहे, जिथे पितरेश्वर म्हणजेच हनुमानजींचं एक विशाल मंदिर आहे आणि दिवंगत पूर्वज जे आपले असतात त्यांच्या स्मरणार्थ इथे लाखो झाडे लावली जातात. आणि तुम्ही बघू पण शकता आतमध्ये गेल्यानंतर नुसती झाडेच झाडे आहेत. विशेषतः पितृपंधरवडा जेव्हा असतो ना तर त्या त्यावेळी या स्थळाला विशेष महत्त्व आहे. येथे ध्यानस्थ अवस्थेत हनुमानजींची म्हणजेच पितरेश्वरांची मोठी मूर्ती आहे, जी इंदूरच्या नागरिकांनी पूर्वजांच्या स्मृतिप्रित्यर्थ उभारलेली आहे. हजारो झाडे लावलेली आहे त्या पर्वतावरती आणि तुम्ही गेल्यानंतर ना एक शांती अनुभवता तिथे. बिजासन रोडजवळ गोमटगिरीच्या समोर आहे हे ठिकाण. पितृपंधरवड्यात पितरांच्या आत्म्याला शांती मिळावी म्हणून इथे विशेष पूजा अर्चा केली जाते. तसेच या काळात पिंडदान व श्राद्धविधीसुद्धा केले जातात.
त्यानंतर आम्ही निघालो पुढे आणि ही नुसती हिरवीगार झाडं आणि शेतं मला दिसत होती जाताना, कारण हा भाग खूपच मस्त होता इकडचा. आजचं लास्ट साईट सीइंग होतं श्री कालभैरव मंदिर. हा जो एक्सपिरियन्स आहे ना तुम्हाला तीन ते दहा सेकंडमध्ये दिसत असेल, पण आम्हाला जवळजवळ साडेतीन तास इथे गेलेत. प्रचंड गर्दी होती आणि त्यात आणि अमावस्या असल्यामुळे खूपच गर्दी होती, पण फायनली दर्शन झालं. आणि त्याच्यानंतर मी इथून पेरू घेतला आणि पेरू खात खात आम्ही हॉटेलवरती जाऊन पोहोचलो. त्यानंतर त्या रात्री हॉटेलवरती फ्रेश होऊन आम्ही सराफा बाजारला निघालो, जे की राजवाडा इंदोरच्या साईडला आहे. आणि याच्याबद्दलचा डिटेल व्हिडिओ जो आहे ना तो शॉर्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल की काय काय खाल्लं. इवन गोल्ड कुल्फीसुद्धा खाल्ली.
ट्रिपची सांगता आहे आणि मला जास्त शूटिंग करता आलेलं नाही, कारण मी एकटीच आले होते आणि मी ते स्टँडी पण आणली नव्हती, काहीच नाही. आणि तरी पण जेवढं होईल शक्य होईल तेवढं शूट केलेलं आहे, शॉर्ट व्हिडिओज पण टाकलेले आहेत. आणि इथला जो अनुभव होता म्हणजे टेम्पल ट्रिप होती ही, आणि मला उज्जैनला खूप आधीपासून यायचं होतं, माहेश्वरला यायचं होतं, त्यामुळेच ऑगस्टमध्ये आम्ही ही बुक केलेली. आता असं झालेलं आहे ना की एवढे मस्त मस्त सगळे टेम्पल बघितलेत आणि मेन उज्जैनचं मंदिर आणि त्याच्यानंतर कालभैरव मंदिर. एक्सपिरियन्स मी गा मुंबईला गेल्यानंतर एका व्हिडिओमध्ये प्रॉपर शेअर करेन माहेश्वरमधला माझा अनुभव, जो म्हणजे जिथे बुनकर किंवा काय काय गोष्टी मी तिथे केल्यात, कोणत्या गोष्टी सॉल्व्ह केल्यात आणि काय असतं तिथलं पण गोष्टी, तर त्याही सगळ्या मी शेअर करेन एका व्हिडिओमध्ये. आणि मेन जे तीन नवीन डिझाईन मी घेऊन आलेली आहे तर तेही मी साड्यांचे दाखवेन तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि येस, आता निघालेलो आहे. एक तर छोटंसं गेट टुगेदर आहे, पहिला नाश्ता होणार आणि त्याच्यानंतर मग आज परत दोन साईट सीइंग आहे एक्स्ट्राचे ऑफिसमधून आलेले आहेत, बोलत आहेत ते. पहिल्या दिवशीचा आमचा एक बघायचा राहिलेला होता लालबागचा, लालबाग पॅलेस असं काहीतरी, आणि एक ऑफ त्या विनामलच्या ऑफिसमधून आले की हेही दाखवा ट्रॅव्हल्सना, म्हणून मग ते पण बघायचं आहे. आणि आज संध्याकाळी साडेपाचची फ्लाईट आहे, तर निघणार आहोत गावी. चला.
Very nice. Really मजा आया really. Okay, and uh, दो तीन दो laughing ladies and these two very you know these two very enjoyable you know, moment and all in all on doctors are he has again a wonderful taken on the health का लिए so this is nice. Uh, we will continue suppose if time can we'll uh, have a meeting in the next trip where it is possible.
Holkar घराण्याचं कित्येक वर्ष निवासस्थान असलेल्या या महालाचं वैभव डोळे दिपवून टाकणार आहे. भारतातल्या अतिश्रीमंत महालामध्ये लालबाग महालाचा समावेश होतो. तुकोजीराव होळकर द्वितीय यांच्या काळात अठराशे शहाऐंशीमध्ये सुरू झालेलं काम त्यांचे नातू तुकोजीराव होळकर तृतीय यांच्या काळात पूर्ण झालं. बहात्तर एकर परिसरात पसरलेल्या जागेवर भला मोठा महाल आणि उद्यान तयार करण्यात आलं. या उद्यानात फक्त गुलाबाची फुलं लावण्यात आली होती. फुलामुळे संपूर्ण परिसर लाल रंगाने सजून जाई, म्हणूनच याला लालबाग असं नाव देण्यात आलं होतं. हा इतका मस्त आहे ना, एकदा तरी हा बघितला पाहिजे. आणि इथं हा इथं लिफ्टसुद्धा होती, ज्याच्यामध्ये गरम जेवण ठेवून ते वरच्या रूममध्ये पोहोचवलं जाईल. हे आपण बिग बॉसमध्ये ऐकलेलं आहे आणि हे त्या काळी होतं म्हणजे विचार करा.
बकिंगहॅम पॅलेसची ही प्रतिकृती या महालाचं प्रवेशद्वार आहे, जे लंडन येथे तयार करून समुद्रामार्गे मुंबईला आणून मग इंदोरला आणण्यात आलं. महाल तीन मजली असून पंचेचाळीसच्या आसपास खोल्या आहेत. त्यातमध्ये अजून अनेक शयनकक्ष आहेत, दिवाणखाने आहेत, ग्रंथालय, नृत्यकक्ष. आता मी इथे हा जो फ्लोअर दाखवते ना, याच्या खाली स्प्रिंग बसवलेले आहेत, ज्यामुळे डान्स करताना आपोआपच असं उड्या मारल्याचं फील यायचं.
इतकी भारी डेकोरेट
तर हे आम्हाला तिथल्या लोकल गाईडने सांगितलं होतं. बऱ्यापैकी आतल्या बाजूने इटालियन मार्बलचा वापर केलेला आहे आणि इथे बघता इतकं सुंदर काम आहे ना, म्हणजे अगोदर तर हे फक्त सोन्याचं होतं जे येलो कलरचं तुम्हाला दिसत आहे ना, पण आता त्याच्यावरती रंगकाम केलेलं आहे. बऱ्यापैकी भागा अजूनही छान त्यांनी सजवत आहेत, त्यामुळे थोडंसं काम सुरू होते तिथं. शिकार केलेल्या वाघाची प्रतिकृतीसुद्धा आहे. आणि हा भाग तुम्ही एखाद्या मूवीमध्ये बघितला असेल, कलंक यामध्ये, ज्यामध्ये एक सीन आहे आलिया भट ह्या गॅलरीमध्ये त्यांनी खाली वरुण धवन उभा असतो.
आता जस्ट रूमवरती आलेलो आहोत आणि आता मला चेकआउट करायचं आहे. मी बॅग्स भरून ठेवलं. ही बॅग मी येताना घेऊन आली होती. ही याच्यामध्ये भरलेले काही गिफ्ट्स आहेत सगळ्या घरात, म्हणजे घरातल्यांसाठी जे जे आहेत. आणि बाकी त्याच्यामध्ये तीन माहेश्वरी आहेत आणि त्या खूप छान आहेत, त्या मला दाखवायचे तुम्हाला आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी ते तुम्हाला दाखवणारच आहे. बरं, आणि आता चेकआउट करून आम्ही निघणार आहोत, म्हणजे आता लालबाग पॅलेस बघून आलो, आता चेकआउट करून आम्ही निघणार आहोत. एक एक्स्ट्राचं त्यांनी आम्हाला दाखवणार आहे. तर तिकडे मंदिर आहे, मंदिर आहे की काय मला माहीत नाही, पण त्यांनी एक नाव उच्चारले, मी ते नीट ऐकलं नाही. तर तिकडे जाणार आहोत आणि तिथून डिरेक्टली आम्ही उज्जैन इंदोरला जाणार आहोत, इंदोर एअरपोर्टवरती. म्हणजे आम्ही आता इंदोरमध्येच आहोत, पण इंदोर एअरपोर्टवरती जाणार आहोत. सो टोटली माझा एक्सपिरियन्स लास्ट टू ज्या ट्रिप केल्या मी, तर त्याच्यापेक्षा भन्नाट होता, खूपच मस्त होता. आणि ह्याबद्दल डिटेल मी व्हिडिओ बनवेन. आणि खूप जणींनी असे विचारलं वीणा वर्ल्डचं पॅकेज कसं असतं किंवा आपण कसं बुकिंग करायचं, तर पॅकेज हे वेगवेगळे असतात, तर तुम्ही ते ऑफिसमध्ये तुम्ही कॉन्टॅक्ट करून विचारू शकता. पण त्या त्या ऑफिसचा नंबर किंवा हे मी देईन इथे विचारून आमच्या टूर मॅनेजरना की कोणता नंबर देऊ किंवा काय असं. तर टोटली माझा एक्सपिरियन्स खूप छान होता, खूप ग्रुप चांगला होता. माझ्यापेक्षा वयानं खूप जास्त असलेले लोकं होते, माझ्या वयाच्या काही मुली होत्या, तर त्याच्यामुळे थोडं कम्फर्ट तर असलं वाटलंच मला, पण त्यासोबतच इतके छान छान लोक होते ना, म्हणजे काही डॉक्टर होते, काही बँकर होते, आणि त्यांचे एक्सपिरियन्स किंवा ते ज्या पद्धतीने, मला असं वाटलंच नाही की मी एकटी आले ट्रिपवरती, इतकं छान त्यांनी मला ट्रीट केलं आणि खूप मस्त वाटलं.
खजराना मंदिरच्या इथे पोहोचलो. खूप सुंदर वॉल डिझाईन आहे, फक्त आणि फक्त बाप्पांच्या मूर्तीने सजलेलं. त्यानंतर देवाचं दर्शन घेतलं आणि आम्ही एअरपोर्टसाठी निघालो. फायनली एअरपोर्टला पोहोचलो आणि त्याच्यानंतर फ्लाईट एक अर्धा तास डिले होती, फ्लाईटमध्ये बसलो आणि एक तासाभरात आम्ही मुंबईमध्ये पोहोचलो. तिथून मला लगेच रिक्षा मिळाली. मी बॅग्स माझ्या कलेक्ट केल्या, रिक्षा घेतली आणि त्याच्यानंतर मी घरी अर्ध्या तासामध्ये येऊन पोहोचले. हे काका खूप चांगले होते. येताना त्यांनी म्हणजे मला टेन्शन येऊ दिले नाही, कारण नऊ वाजत आलेले त्याच्यासाठी. मग एकदाची घरी पोहोचले मी.
आले आणि मला सरप्राईज दिलंय दोघा बाप लेकांनी. घर अगदी क्लीन आहे आणि एवढा सुगंध घुमतो, एक अख्खी सेंटची बॉटल <laughs> संपवलीत की काय माहित ह्या माझ्या लेकाने. तर मिस केलास की नाही तेवढं सांग. हा? काय गोकू चला, मी पोहोचलेली आहे घरी. भारी वाटतंय. वांग्याचं भरीत केलेलं असेल ना आता? येस. छानपैकी आंघोळ करते पटकन, आधी जेवून घेते, नंतर बाकीचं बघूयात आता.
मम्मी, सांग ना पप्पांना.
काय?
पप्पा बोललेले मला.
एसी बंद करा, थंडी वाटा वाजायला लागली मला.
हा?
हम्म. चला मंडळी, आता हे असं बॅगेत ते मला अं, सगळं आवरायचं आहे. आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटूयात आणि हां, खूप काही शेअर करेन त्या ब्लॉगमध्ये.
तुला काहीतरी सांगायचंय.
Bye bye. म्हणजे मी येईपर्यंत सगळं व्यवस्थित होतोय.
<laughs> अरे, मी ते तेवढ्यासाठी टेबलवरती
दुपारी केलाय काय ते?
हां
बसलेलो.
ऐकले काय? दुपारी केलाय सगळं व्यवस्थित हा.
हां हां
आणि मी बसायला गेलो, पप्पा पप्पा बसू नका, बसू नका. मी म्हटलं का रे?
हां
नाही नाही, मम्मी येईपर्यंत कोणी बसायचं नाही तिथं. मम्मीला दाखवलं, ते स्टूलवरती बसलेलं. मग म्हटलं गप झोपतोस की नाही, नंतर मम्मी आल्यावरती सरळ करूया.
हां.
<laughs> ठीक आहे म्हणायला लागलं.